बातमी आहे, महानंदाच्या संचालकांवर दबाव टाकून राजीनामे घेण्यात आले असल्याची माहिती साम टीव्हीला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. मंडळामधील 21 पैकी 18 संचालकांनी राजीनामे दिल्याची माहिती आहे. महानंदच्या संचालकांना सहकार कायद्याच्या कलम 78 नुसार कारवाईची भीती दाखवून राजीनामे देण्यास भाग पाडण्यात आलंय. स्वेच्छेने राजीनामे द्या, अन्यथा कारवाई करण्याची भीती दाखवण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे संचालक मंडळाच्या राजीनाम्यामुळे mahananddeary NDDBच्या ताब्यात जाणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे, अशी देखील माहिती समोर येते आहे. नितीन पाटणकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण पाहतोय नितीन, महानंद सरकारी सहकार कायद्यानुसार खरं तर कारवाईच्या भीतीमुळे संचालकांनी राजीनामे दिल्याची चर्चा आहे. काय नेमकं प्रकरण?
श्रीकांत, अगदी बरोबर आहे. महानंद तोट्यात गेलेली संस्था आहे, दूध संस्था आहे आणि तिला NDDB कडे देण्याचा प्रस्ताव आहे. संचालक मंडळाने ठराव करून हा प्रस्ताव राज्य सरकारकडे दिलेला आहे. मात्र NDDB ने जी अट घातलेली आहे त्यात दोन प्रमुख अटी आहेत महानंद डेअरी चालवण्यास घेण्यासाठी. त्यामध्ये पहिली अट आहे की संचालक मंडळानं राजीनामा द्यावा आणि mahananddeary NDDB कडे हस्तांतरित करावे आणि दुसरी अट आहे की 253 कोटी रुपयांचा DPR NDDB ने दिलेला आहे आणि तेवढा निधी राज्य सरकारनं द्यावा. या दोन अटी मान्य केल्यानंतर NDDB Mahanand चालवण्यास देणार होती आणि त्यामध्ये पहिला जो अडथळा होता तो संचालक मंडळाचा होता. ते बरखास्त करणं, त्यांनी राजीनामा देणं हे दोन पर्याय होते. मात्र संचालक मंडळासमोर राज्य सरकारने दोन प्रस्ताव ठेवले. सहकार कायद्याच्या कलम 78 नुसार कारवाई केली जाईल, संचालक मंडळाची चौकशी केली जाईल, महानंदचा झालेला तोटा, महानंदच्या उद्देशाप्रमाणे काम न करणं, प्रशासन ठप्प ठेवणं असे आरोप संचालक मंडळावर ठेवले गेले असते. त्यांची चौकशी करून पुढे कारवाई केली गेली असती, कदाचित क्रिमिनल प्रोसिजरनुसार देखील कारवाई केली गेली असती. आणि ही कारवाई टाळण्यासाठी संचालक मंडळाने कालच 20 तारखेला झालेल्या बैठकीमध्ये 18 संचालकांनी राजीनामे दिलेले आहेत. 21 पैकी 3 संचालकांचे राजीनामे अद्याप येणं बाकी आहे. मात्र महानंदचे जे MD आहेत कान्होराज बगाटे त्यांनी ती माहिती दिली आणि त्यांच्या म्हणण्यानुसार सहकार कायद्यानुसार 2/3 संचालकांचे राजीनामे आवश्यक होते आणि त्यानुसार 18 राजीनामे.
हो निश्चितच, त्यामुळे नितीन आपण पाहतोय कुठेतरी कारवाईच्या भीतीमुळे ही राजीनामे दिल्याची चर्चा आहे. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.